पाच हजार सातशे वीसला पंधरा कॅरेट. इथंच आहे ना लेबल ते? तीन हजार नऊशेला दहा कॅरेट. हे काय भाव गेला दादा? पाचशे पन्नास. ही कोणती व्हेरायटी हो? शाईन का? कोणती व्हेरायटी आहे?
शाईन शाईन युट्यूबला आलं पाहिजे बरं का.
शाईन. मग येईल ना दादा, येईल. कधी असं लवकर यायचं, चांगला भाव जाते. उशीर झाला की मग थोडं. पाचशे पन्नास रुपये कॅरेट.
तीन जाळ्या गेल्या
छत्तीसशे पन्नासला दहा कॅरेट.
त्या बापाला जायले का?
पंधराशे दहाला चार कॅरेट. तीनशे सत्याहत्तर. तीनशे सत्याहत्तर. बघा ना, करा ना.
काय का बरं व्हिडिओ?
यूट्यूबर आहे मी. बाबा काय भाव गेला? लेबल आहे का? सहाशे पन्नास.
यूट्यूब चॅनल ना तुमचा?
हो दादा, सहाशे पन्नास. ध्रुवा पाच हजार तीनशे पन्नासला आठ कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे कारले आहे सहा हजाराला बारा कॅरेट.
चुकलं या इकडे ना, एवढं लागायचं का?
कोणती व्हेरायटी मामा? पाच हजार चार हजार पाचशेला वीस कॅरेट. चार हजार पाचशेला वीस कॅरेट म्हणजे किती पडली? सव्वा दोनशे. चला बरं आहे. पाच हजार चारशेला वीस कॅरेट.
काय भाव पडला दादा? नाही काढलं का? बारीक साईज आहे, एकशे पंचावन्न रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती आहे?
ती काय सांगता नाही का?
निर्मल. एकशे पंचावन्न. दोनशे पंधरा.
इकडे कुठेतरी असं काढला ना त्याच्यामुळे आता
हा
चुकून गेला असेल, पडला असेल,
हा हा
त्याच्यामुळे कमी झाला, अडीचशे जायला.
दोनशे पंधरा.
आता कोण कोण आहे इकडं?
चायना काकडी मित्रांनो अशा प्रकारची साडेतीनशे रुपये कॅरेट. तर ते लेकर साडेतीनशे रुपये कॅरेट. दोनशे पंधरा आहे ना बाबा? दोनशे पंधरा आहे ना?
हा, दोनशे पंधरा.
तुम्ही दोनशे बारा म्हटले.
नाही नाही पंधरा.
दोनशे पंधरा रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची लांबडी वांगे.
अरे नाही नाही, गाडी जाळ्या कुठे? नाही नाही, यांच्या जाळ्या.
पंचगंगा का? एकोणीसशे पन्नासला सहा कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? पंचगंगा ना?
हा, पंचावन्न.
चांगलं गेलं सर. मेघना का? अकराशेला पाच कॅरेट. कमी गेलो जरा. चार हजार चारशेला तेरा कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा? मेघना. काय कॅरेट पडलं? काय कॅरेट पडलं? अडीचशे रुपये ओझं.
दोनशे पन्नास गेला का? कोणती व्हेरायटी आहे?
सातशे चौसष्ट.
सातशे चौसष्ट.
कुठे पडते येईल अजून?
कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी माहीत आहे का? सातशे चौसष्ट व्हेरायटी, अडीचशे रुपये वजन. कोणती व्हेरायटी आहे?
लावू नको भाऊ, पुढच्या वर्षी बोगस निघ.
साडेतीनशे रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचं आहे. सातशे चौसष्ट व्हेरायटी, साडेतीनशे रुपये ओझं.
तुम्ही निवड पण नाही करेल.
मावशी एक जण नाही राहत निवडायला, शंभर जाळ्या भरायच्या म्हणल्यावर चार पाच जण राहते, कोणा कोणाक लक्ष देणार?
दोनशे रुपये कॅरेट, दोनशे.
ए भाई दिया.
साडेचारशे रुपये कॅरेट,
सारखा सारखा सारखा
साडेचारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चारशे रुपये कॅरेट. हे तेवीस किलो आहे का? पण जास्त भरलं तुम्ही, बावीस किलो तर फिक्स आहे. चारशे रुपये कॅरेट आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
त्रेपन्न काढले तर मोठा बारीक थोडा आहे, म्हणजे एकदम चाकरी सुद्धा नाही, काही एकदम कोरी करतो. त्याच्यातलं पण याच्यातला नाही माल, त्याच्यातला आहे का? कोणच्यातला आहे? त्याच्यातला आहे का? असं पण काढून तिकडे.
बाबा काय भाव दिली?
ही एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस,
हो, ते जाळा इकडे आणा बरं का. त्या जाळा जाळा झाला का तुम्हाला?
एकशे चाळीस.
तुम्हाला किती घ्यायचे?
ही काय भाव घेतली बाबा? इकडची काय भाव आहे?
ऐंशी दिली ना
ऐंशी.
कोण आहे मालक? जाळा इकडेच बरं का, पण जाळा तिकडे यायचे नाही पुढं.
ते बाबा आहे. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
किती घेतला तू? एकच घेतली. कोणची घेतली? एका तुम्ही सांगा ना, ते कोण घ्या तुम्ही?
ऐंशी रुपये.
ऐंशी वाले बाबा, मला काय करायचंय?
साडे सोळाशे रुपये क्विंटल, साडे सोळाशे
पुढे ते घे घे ब- ते घे ना त्याला. अरे त्याला काय घेणं.
साडे सोळाशे. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता आज मार्केटमध्ये. दोन हजार तीनशे रुपयाला, दोन हजार तीनशे रुपये क्विंटल हायेस्ट बाजारभाव आहे का? व्हेरायटी कोणती दादा?
फौजा.
फौजा. मीडियम साईज का? लेबल आहे का याचं? बघू. लालिमा का व्हेरायटी? सोळाशे पाच रुपये क्विंटल. आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची आज मार्केटमध्ये. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत जाईल दादा? बावीसशे. हे सोळाशे पाच रुपये केलेलं आहे. एखादा पाहायला मिळेल का?
सॅम्पल
हां, तेवीसशे रुपये क्विंटल बीट
हे नाही ना.
आहे का? कुठं आहे?
एक मिनिट एक मिनिट दाखवतो आम्हाला.
तेवीसशे रुपये. तुमचं आहे का ते? व्हेरायटी कोणती तिची?
लालिमा.
लालिमा. ठीक आहे, धन्यवाद दादा. पाच हजार शंभर रुपये क्विंटल पानपापडी.
तुमचा पण आहे का? काय भाव गेला?
मला आणायचं आहे शेतकऱ्यांना.
गेला ना सहासष्ट पर्यंत गेला, पासष्ट.
अच्छा, पाच हजार शंभर रुपये क्विंटल.
इकडचा गेला ना सत्तावन्न.
कोणता? हा अशा प्रकारचा पाच हजार सातशे रुपये क्विंटल मित्रांनो, पाच हजार सातशे. एक मिनिट, सात हजार रुपये क्विंटल.
चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर,
ठीक. आठ हजार पाचशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल.
सत्तावन्न, अठ्ठावन्न, सहा हजार, एकसष्ट, बासष्ट,
हॅलो, व्हेरायटी कोणती?
ते काय माहित नव्हते.
नवतेज आहे का लेबल बघू.
कडे गाडी लावली त्यांनी.
नवतेज मिरची मित्रांनो अशा प्रकारची नवतेज.
चौतीसशे पाच रुपये क्विंटल. जरा ही एकच आहे का?
हा तीन आहे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला मिरचीचा? सत्तेचाळीसशे. काय भुईमुग शेंगा आहेत का?
हो.
काय भाव गेला मामा?
शेहेचाळीस.
चार हजार सहाशे. अशा प्रकारची चार हजार सहाशे रुपये क्विंटल भुईमुग शेंग. कोणती खांडवा का?
हो.
अच्छा अच्छा. डेली तुम्ही पाहत नाही. चायना कोथिंबीर अशी लेबल आहे दादा. बघू. चायना कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारची माल पाहू शकता. जोडी पण आहे तुमची, थोडी लहानच आहे जोडी.
जोडी बारीक.
तीन हजार शंभर रुपये क्विंटल, शेकडा एकतीस रुपये. अजून जर जोडी मोठी असती ना अजून वाढला असता भाव. चला बरं आहे. तेहतीसशे रुपये शेकडा, तीन हजार तीनशे. चार हजार चारशे दहा रुपये शेकडा. जरा thank you. चार हजार चारशे दहा. बेचाळीसशे वीस रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, बेचाळीसशे वीस. शेतकरी लोक मला रोज विचारतात काय भाव केली मेथी, त्याच्यामुळे दोन हजार रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, दोन हजार रुपये शेकडा.